रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, बेंगलोर तसेच इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 19 जुलै 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे 90पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज आलेली होती. सोलापूर येथे सुपर क्वालिटीच्या कांद्याचे भाव 1800 रुपयापासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकलेले आहेत. तर मोठे साईज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. तर मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मिनी मीडियम कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा 800 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकली आहे. तर चिंगळी 200 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली आहे. सरासरी कांद्याचा भाव 500 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, बेंगलोर येथे 39,998 गोण्यांची आवक आज आली होती. यामध्ये कर्नाटकाच्या 20% कांद्याची आवक होती. कर्नाटकाचा 20% कांदा हा 1000 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर नवीन कांदा कर्नाटका व आंध्र प्रदेशचा 250पेक्षा जास्त गोण्यांची आवक नवीन कांद्याची आज बेंगलोर येथे झाली होती. त्याला बाजारभाव 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव बेंगलोर येथे नवीन कांद्याला निघालेला आहे. तर महाराष्ट्रातील 80% कांद्याची आवक यामध्ये होती. यामध्ये अहिल्यानगर तसेच बीड एरियातील कांद्याचे 1-2 लॉट 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर बिग साईज कांदे 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुकल साईज कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मीडियम कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर नाशिक क्वालिटीचे कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज एक्स्ट्रा सुपर कांदे 1400 ते 1550 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 800 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 500 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चाटण 400 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.